खरीप दोन हजार बावीस चे पीक विम्याचे पैसे जे आपल्याला येणे होते दोनशे ब्याऐंशी पैकी दोनशे बत्तीस कोटी, कोटी रुपये जे सी कडनं ऍग्रीकल्चर इन्शुरन्स कंपनी ऑफ इंडिया कडनं आपल्याला येणे होते आ, ते पैसे आज बँकेकडे पाठवण्यात आलेले आहेत आणि आज रात्री किंवा उद्यापासून धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दोनशे बत्तीस कोटी रुपये जे आहेत ते आधार लिंकिंगच्या अनुषंगाने उद्यापासून मिळायला सुरुवात होतील किंवा कदाचित आज रात्रीपासनं तर धाराशिवच्या आपल्या शेतकऱ्यांना दोनशे बत्तीस कोटी रुपये हे दोन हजार बावीसच्या पीक विम्याचे मिळायला तर सुरुवात होणार आहे निश्चितच दिलासादायक बाब आहे गेल्या वर्षी आपल्याला पन्नासच रुपये मिळाले होते जेव्हा की आपल्याला शंभर मिळायला आले होते दोन हजार बावीस मध्ये तेवढेच पैसे आता परत एकदा मिळणार आहेत आपल्याला विनंती आहे की पैसे आपल्या खात्यावरती पडल्यानंतर आपल्याकडे मेसेज आल्यानंतर कृपया आम्हाला जरा कल्पना द्यावी त्यामुळे प्रक्रिया सुरू झाली आहे कुठे काही अडचणी असतील याच्याकडे आम्हाला लक्ष ठेवता येईल तर शेतकरी बांधवांना या दुष्काळी परिस्थितीमध्ये अडचणीच्या काळामध्ये या दोनशे बत्तीस कोटी रुपयाची निश्चितच मदत होणार आहे याच्या व्यतिरिक्त एक पन्नास कोटी आपल्याला येणं अपेक्षित आहे त्या बाबतीत देखील आमचा पाठपुरावा चालू आहे मंगळवारी किंवा बुधवारी त्या निधीच्या बाबतीतली अधिकची माहिती मी आपल्यापर्यंत पोहोचवेन तुरता